प्रत्येक श्रावणी सोमवारी अंबरनाथ येथील 1000 वर्ष जुनं असलेलं प्राचीन शिवमंदिरात भक्तांची श्रावणी सोमवारी मोठी गर्दी पाहायला मिळते. विविध कार्यक्रम तसेच अनेक संत महंत इथे उपस्थित असतात, भक्तांना आशीर्वाद देतात. भक्तिरसात भक्त तल्लीन होताना येथे दिसतात. सकाळी 4 वाजल्यापासून येथे भक्तांच्या रांगा पाहावयास मिळतात. येथे मंदिरात गेल्या अनेक पिढ्या पाटील कुटुंब मंदिरातील पुजाऱ्यांचे काम करत आहे. या सोमवारी भाजपच्या कल्याण जिल्हा महिला अध्यक्ष रेखा राजन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली कचोरे गाव पत्रीपूल येथून कावड यात्रा ऐतिहासिक शिवमंदिरात आली होती. विशेष म्हणजे या कावड यात्रेमध्ये मुलींचा, महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. सर्व यात्रेकरूंचे स्वागत व त्यांच्या प्रसादाची सोय भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर महिला आघाडी मोर्चा अध्यक्ष सुजाता दिलीप भोईर यांच्याकडून करण्यात आले.
श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये आपण श्री श्री शंकराची पूजा केली जाते आणि दरवर्षी आपण गेल्या वर्षीपासून श्रीराम सेवा मंडळ आयोजित कावड यात्रा या अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिर आहे त्या ठिकाणी येत असते. हे दुसरं वर्ष आहे आणि आम्ही या सुजाताताईंनी आम्हाला या ठिकाणी दर्शनाची खूप छान अशी व्यवस्था करून दिलेली आहे. तसंच सर्व कावड भक्त जे आलेले आहेत त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहर अध्यक्षा. आज आपल्या प्राचीन शिव मंदिरला आज कचोरे गावातील श्रीराम सेवा मंडळ यांच्याकडून कावड यात्रा आलेली आहे आणि मुलींची खूप मोठी कावड यात्रा आलेली आहे. त्यानिमित्तानं आता दर्शन झालेलं आहे आणि आमच्या जिल्हाध्यक्ष रेखाताई चौधरी यांच्या नेतृत्वाखाली ही कावड यात्रा इथं अंबरनाथला आलेली आहे. शिवभक्त दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि या लोकांना आम्ही प्रसादाचं वाटप करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.